मिरज सीनियर सिटीजन फोरम सामाजिक संस्थेच्या वतीनं इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या चांगल्या गुणाबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. मिरज शहरातील वेगवेगळ्या शाळेतील दहावी, बारावी तसेच नीट परीक्षेमध्ये प्रावीण्य आणि अत्यंत चांगले गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार सीनियर सिटीजन फोरमतर्फे करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर इंगळे प्रमुख पाहुणे, तसेच नाझीमभाई अफवारे, अध्यक्ष, मुस्लिम समाज जमात चिपळूण आणि खुतबुद्दीन मुजावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी चिपळूणचे नगरसेवक कर्मशेठ मेठीगिरी, शैक्षणिक संस्थेचे आसिक हमदुके, वहाब सुर्वे, सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर उपस्थित होते. सीनियर सिटीजन फोरमच्या सर्व सदस्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. संयोजन फोरमचे अध्यक्ष डॉक्टर गुलाम हुसेन मुश्रीफ व सचिव रफिक सय्यद यांनी केलं. यावेळी सीनियर सिटीजन फोरमचे सर्व सदस्य उपस्थित होते. समाजातून सीनियर सिटीजन फोरमच्या सर्व सदस्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
नवाजेगा तो सब बातों को दूर रखे. डोनेशन इतना रहा तो एजुकेशन होगा. पेपर फूटते हैं, बड़े बच्चों के, बड़े माँ बाप के बच्चों को एडमिशन मिलते हैं. ये सब बातें दूर रखिए. सीनियर सिटीजन फोरम जैसे सीनियर लोग अपने साथ.
अस्सलाम वालेकुम. सीनियर सिटीजन फोरम मिरज इनकी जानिब से दसवीं और बारहवीं के बच्चे जो अच्छे मार्क्स लेके कामयाब हुए हैं, उनके लिए प्रोग्राम रखा गया था. मैं ये प्रोग्राम के जो आयोजक हैं उनको बधाई देता हूँ कि बच्चों की हौसला अफजाई के लिए इसी तरह के प्रोग्राम आइंदा भी करते रहे. आज जो माहौल हमने देखे, बच्चों के अंदर जो खुशी देखे, ये आज सीनियर सिटीज़न लोग इतनी मेहनत कर रहे हैं, ये देख के बड़ी खुशी हुई. मैं उनके आयोजक को फिर से एक मरतबा बधाई देना चाहता हूँ और इंशाअल्लाह अगली मरतबा भी इस तरह के उन्होंने प्रोग्राम रखना चाहिए, इस तरह की उनसे उम्मीद रखता हूँ. अस्सलाम वालेकुम.
डॉक्टर चंद्रशेखर आहे. आज सीनियर सिटीजन फोरम मिरज यांच्यातर्फे आज दहावी आणि बारावीमध्ये ज्यांना यश मिळालेलं आहे, चांगल्या स्कोअरमध्ये ते उत्तीर्ण झाले आहेत, त्यांचा सन्मान करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला. या कार्य या फोरमचे अध्यक्ष डॉक्टर गुलाब मुश्रीफ सर आणि सेक्रेटरी रफीक सय्यद सर आणि उपस्थित असलेले सर्व मान्यवर जे चिपळूणहून आले आहेत, अ, ते कुतुबुद्दीन मुजावर सर आणि नाझीम अफवारे सर या- यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज युवा पिढीमध्ये, म्हणजे यंग जनरेशन ही भारताची गरज आहे आणि त्यांना प्रोत्साहित करून त्यांना त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी अ, हा कार्यक्रम आयोजित केला. म्हणजे त्यांचा सन्मान केल्यानंतर नक्कीच त्यांच्यामध्ये प्रोत्साहन निर्माण होईल, उत्साह निर्माण होईल होईल आणि यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.